हारान फुलांन केळीच्या खांबान पालखी सजवली. हारान फुलांन केळीच्या खांबान पालखी सजवली. पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. कुणी आणा ग हळदी कुंकू आणा, कुणी आणा ग हळदी कुंकू आणा, माझ्या अंबेचा मळवट भरा, माझ्या अंबेचा मळवट भरा. हारानी फुलांनी केळीच्या खांबानी पालखी सजवली. हारानी फुलांनी केळीच्या खांबानी पालखी सजवली. पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. कुणी आणा ग साडी चोळी आणा, कुणी आणा ग साडी चोळी आणा, माझ्या अंबेच्या पदरात ओटी भरा, माझ्या अंबेच्या पदरात ओटी भरा. हारान फुलांन केळीच्या खांबान पालखी सजवली. हारान फुलांन केळीच्या खांबान पालखी सजवली. पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. कुणी बोलवा ग गोंधळी बोलवा, कुणी बोलवा ग गोंधळी बोलवा, माझ्या अंबेचा गोंधळ घाला, माझ्या अंबेचा गोंधळ घाला. उदो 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 आहा. लक्ष्मी आईचा उदो, मारेणुकेचा उदो, जगदंब आईचा उदो, एकवीराईचा उदो, महादेवीचा उदो, महाकालीचा उदो. उदो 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 आहा. हारान फुलांन केळीच्या खांबान पालखी सजवली. हारान फुलांन केळीच्या खांबान पालखी सजवली. पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. हारान फुलांन केळीच्या खांबान पालखी सजवली. पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. कुणी बोलवा ग आराधी बोलवा, कुणी बोलवा ग आराधी बोलवा. माझ्या अंबेचा जोगवा गवाडा, माझ्या अंबेचा जोगवा गवाडा. हारान फुलांन केळीच्या पानान पालखी सजवली. हारान फुलांन केळीच्या खांबान पालखी सजवली. पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. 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 धन्यवाद.